येत्या 24 तासात राज्यात पाऊस वाढणार, पाहूया सविस्तर अपडेट. आत्तापर्यंत राज्यात पावसाचं प्रमाण काहीसे मर्यादित होतं, परंतु येत्या 24 तासात हवामानात लक्षणीय बदल दिसून येण्याची शक्यता आहे. सध्या कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात ढगांची दाटी, हवेत गारवा आणि काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी पडताना दिसत आहेत. कालच्या तुलनेत आज हवा अधिक दमट झाली असून पावसाची तीव्रता अनेक भागांत वाढताना दिसते. सध्या राज्यातील हवामानावर परिणाम करणाऱ्या प्रमुख प्रणाली म्हणजे दक्षिण ओडिशा आणि उत्तर आंध्र प्रदेश किनाऱ्यावर कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. 2. यासोबतच बंगालच्या उपसागरातून दक्षिण पश्चिम मान्सूनचा प्रभाव पुन्हा एकदा सक्रिय झाला आहे आणि राज्यावरून जाणारी पूर्व पश्चिम दिशा असलेली ट्रफ लाईन सध्या विदर्भावरून सरकत आहे. या सगळ्याचा एकत्रित परिणाम म्हणजे राज्यात पावसाला नवीन चालना मिळत आहे. मागील 24 तासातील पावसाच्या नोंदी पाहिल्या तर कोकण विभागात मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस झाला. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर आणि नाशिकमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचे पावसाचे प्रमाण नोंदवले गेले. मराठवाडा विभागात औरंगाबाद, बीड, लातूर, परभणी या जिल्ह्यांत हलक्या फार सरी झाल्या, तर काही ठिकाणी कोरडे हवामान राहिले. विदर्भात चंद्रपूर, ब्रह्मपुरी, नागपूर, अकोला आणि यवतमाळमध्ये मध्यम ते मुसळधार पाऊस पडल्याची नोंद आहे. पुढील 24 तासात पावसाचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे आणि त्याला कारणीभूत ठरणाऱ्या प्रमुख प्रणाली राज्याच्या जवळच सक्रिय असलेला कमी दाबाचा पट्टा आणि राज्यातून सरकणारी ट्रफ लाईन, जी विदर्भावरून पुढे सरकत आहे. ही स्थिती हवेत अधिक आर्द्रता निर्माण करत आहे, त्यामुळे अनेक भागांत गडगडाटासह जोरदार सरी अपेक्षित आहेत. येणाऱ्या 24 तासात महाराष्ट्रात कोकण विभागात मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, कोल्हापूर, नाशिक, नगर, सोलापूर भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. मराठवाडा छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली, जालना, धाराशिव जिल्ह्यात बहुतेक भागात हलका पाऊस, काही ठिकाणी मध्यम पाऊस होऊ शकतो. विदर्भात नागपूर, चंद्रपूर, ब्रह्मपुरी, यवतमाळ, वाशिम, अमरावती, बुलढाणा मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता. उत्तर महाराष्ट्रात धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक हलक्या स्वरूपाच्या सरी होऊ शकतात. काही भागात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला भेट द्या. धन्यवाद.